जय हिंद मित्रांनो, आज आपण बघणार आहोत धारणी येथे आयोजित वन महोत्सव सप्ताहामध्ये आयोजित वेगवेगळ्या कार्यक्रमांविषयी. मेळघाट प्रादेशिक वन विभाग परतवाडा यांचे अधीनस्थ वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय धारणी व सुसर्दा यांनी दिनांक 1 जुलै ते 7 जुलै 2024 दरम्यान वन महोत्सव सप्ताह मोठ्या उत्साहात व पर्यावरणपूरक अनेक उपक्रम घेऊन साजरा केला. या वनमहोत्सवामध्ये धारणी व सुसर्दा परिक्षेत्रांतर्गत विविध स्पर्धा तसेच rally, run for nature, nature trail, स्वच्छता अभियान इत्यादींचे आयोजन करण्यात आले होते. या वनमहोत्सव सप्ताहाची सांगता आज करण्यात आली असून वन महोत्सवाच्या शेवटच्या दिवसाच्या कार्यक्रमात उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत धारणी येथील कराटे संघ यांनी प्रात्यक्षिक सादर करून केले. त्याचबरोबर आदिवासी भागातील सांस्कृतिक नृत्य गदली नृत्य आदिवासी गदली संघाने पारंपरिक आपली वेशभूषा परिधान करून सर्व मान्यवरांचे स्वागत जल्लोषात केले. पुरुष, महिला सर्वांनी निसर्गासाठी प्रत्येक कार्यक्रमात मोठ्या संख्येने भाग घेतला. सदर स्पर्धेत विजेतेपद जिंकलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार व पुढील पिढीस पर्यावरणाचे संरक्षण व संवर्धन करणे का गरजेचे आहे हे पटवून देणे आवश्यक असल्याने सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच समाजातील सर्व घटकांनी आपले समाजाप्रती काही देणे लागतं या उद्देशाने वृक्षारोपण व वृक्षांचे संवर्धन करत राहणे किती आवश्यक आहे हे या 7 दिवसाच्या वन महोत्सवाच्या माध्यमातून सांगण्यात आले. या कार्यक्रमात भाग घेतलेल्या यास्तव या उपविभाग धारणीद्वारे आयोजित स्पर्धेत विजेतेपद मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार सदर कार्यक्रमाच्या माध्यमातून करण्यात आला. तसेच त्यांना प्रमाणपत्र व पारितोषिक वाटप कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. वन महोत्सव सप्ताह समारोपीय कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित मेळघाट विधानसभा मतदारसंघाचे आमदार मान्य श्री राजकुमार पटेल, मान्य श्री अग्रिम सैनी उपवनसंरक्षक, मान्य श्री सुहास चव्हाण सहाय्यक संरक्षण अतिक्रमण निर्मूलन परतवाडा, मान्य श्री महादेव कोळी सरन्यायाधीश, मान्य श्री चव्हाण सर सरन्यायाधीश, श्रीमती मंदोदरी वाकोडे मॅडम आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मान्य श्री आयुष कृष्णा वनपरिक्षेत्र अधिकारी, सूत्रसंचालन कुमारी शुभांगी डेहानकर वनपरिक्षेत्र अधिकारी, आभार प्रदर्शन कुमारी पुष्पा सातारकर वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी केले. त्याचप्रमाणे 1 जुलै ते 7 जुलै या कालावधीत झालेल्या प्रत्येक कार्यक्रमात सक्रिय सहभाग व मोलाचे योगदान देणारे अधिकारी, कर्मचारी व स्वयंसेवक या सर्वांचे आभार व्यक्त करण्यात आले. कार्यक्रमाचे नियोजन तथा आयोजन करणारे कर्मचारी वनपाल कुमारी रुपाली येवले, श्रीमती स्मिता वाहने, श्री जाकीर पटेल, श्री पंकज भुगुल, श्री गजानन चव्हाण, श्री शरद बनकर, श्री चंद्रशेखर थोटे, श्री नितीन कांबळे, श्री राजकुमार उईके, कुमारी रंगीता भिलावेकर, अब्दुल रहमान इत्यादी मुख्य नियोजन तसे कार्यक्रम उत्कृष्टरित्या पार पाडण्यासाठी इतर सर्व धारणी व सुसर्दा येथील अधिकारी कर्मचारी वर्ग, कर्मचारी व कंत्राटी मजूर यांनी कार्यक्रमास दिलेले मोलाचे योगदान यामुळेच धारणी तालुक्यात प्रत्येक घरात एक तरी झाड पोहोचले यासाठी केलेले जनजागृती याबाबत सर्वांचे आभार व्यक्त करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. तर आपण आता बघूया गदोली नृत्य याच्यावर खास आदिवासी नृत्यामध्ये सर्वांनी घेतलेला सहभाग. शेवटी जाता जाता एवढंच, वन महोत्सव जरी संपला असला तरी झाडे लावणे आणि त्यांचे संवर्धन करणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. ती गरज म्हणून करण्यापेक्षा जबाबदारी म्हणून आठवड्यातून एक तरी झाड लावून केले तर आजच्या सुखापेक्षा पुढील पिढीला मिळणारे सुख तुम्हाला लाभेल. हाच मोलाचा संदेश घेऊन आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.